संवाद बंद झाला म्हणून स्फोट झाला. Ramdas Kadam एकेकाळी मीडियात येऊन रडलेले. Ramdas Kadam हे कट्टर शिवसैनिक, आक्रमक चेहरा म्हणून त्यांची ओळख. मग एवढा पहाडासारखा माणूस लहान मुलांसारखा ढसाढसा रडतो म्हणजे नेमकं काहीतरी बिनसलं आहे हे नक्कीच. शिवसेनेचे नेते इमोशन ड्रिव्हन असतात. त्यांचे शिवसेनेवर, शिवसेना प्रमुखांवर विलक्षण प्रेम असते. पक्ष, पक्षाचे नेते, बाळासाहेब ठाकरे, शिवसैनिक या सगळ्यांसोबत त्यांचं घट्ट भावनिक नातं असतं. अशा वेळी रामदास कदमांसारख्या माणसाला फार अडगळीत टाकलं जातं. त्यांच्याशी कोणीच बोलत नाही, त्यांचं कोणी ऐकूनही घेत नाही, कोणी विचारत नाही. ही घुसमट भयंकर वाईट आहे. ती रामदास कदमांची एकट्यांची नाही. याआधी नारायण राणे, छगन भुजबळ, गणेश नाईक, राज ठाकरे असे अनेक कट्टर शिवसैनिक जय महाराष्ट्र करून गेले. झालं असं की मुख्यमंत्री झाल्यावर कोविडचं कारण देत उद्धव ठाकरेंनी सगळ्यांनाच भेटी देणं टाळलं. यात जुने शिवसैनिक, पक्षातले नेते सगळ्यांचाच समावेश होता. राज्य चालवताना तेही कोविड काळात अनेक समस्या पक्षातल्या नेत्यांना येणारच. पक्षाचे आमदार, खासदार दुरून येऊन मातोश्री शिवसेना भवनाच्या दारावर तात्कळत 5-6 दिवस उभे असायचे. आदर आणि आपुलकीची वागणूक हे विषय तर दूरच होते. उद्धव ठाकरेंपेक्षा वयाने मोठे असणाऱ्या जुन्या शिवसैनिकांचीही तीच अवस्था. मग सगळे शेवटी आपल्या समस्यांचा पाढा वाचण्यासाठी ठाण्यात एकनाथ शिंदेकडे जाऊ लागले. शिंदेकडे समस्यांचं उत्तर तर होतंच, पण लोकांना एकत्र बांधून ठेवायचं कसबही होतं. आदर, प्रेम, आपुलकीची वागणूक देऊन एकनाथ शिंदेंनी काही काळातच सगळ्यांची मनं जिंकली. एकेकाळी ज्यांनी प्राणपणाने सगळी किंमत मोजून शिवसेना वाढवली त्यांना विचारलेच जात नाही, साधी भेट मिळत नाही. हे खूपच धक्कादायक आणि क्लेशकारक असते. जी जखम होते ती खोल असते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी आनंदाने या ज्येष्ठांना बोलावून पाठीवर थोपटले असते अथवा अगदी रागावले असते तरी त्यांचा बांध फुटला असता. पण असं झालं नाही. ही माणसं आतल्या आत कुढत राहिली. ही खदखद एवढी वाढली की असा स्फोट अनपेक्षित नव्हता. नातं असो किंवा पक्ष, राजकारण, संवाद बंद झाला की स्फोट घडणारच.